Hello, good morning students and my dear friends. Today we are going to learn how to translate Marathi to English. बघा मित्रांनो, आज आपण अ, जगातील सर्वात सोप्या पद्धतीने भाषांतर करायला शिकूया. कोणत्या ब- जगात जगातली सर्वात सोपी पद्धत कोणती असेल आणि तिचा आपण अभ्यास कसा केला पाहिजे. मित्रांनो, ट्रान्सलेट करणं एकदम सोपं आहे, परंतु त्या ठिकाणी आपल्याला अ, कर्ता कर्म क्रियापद, कर्ता कर्म क्रियापद हे माहीत पाहिजे माहीत पाहिजे. आता काल मला एका विद्यार्थ्याने प्रश्न विचारला, सर म्हणले व्हर्ब म्हणजे काय आणि हेल्पिंग वर्ब म्हणजे काय? आता प्रश्न पडला की हो, व्हर्ब म्हणजे क्रियापद, जे क्रिया घडती. समजा ईट, पहा, eat, write, reading, teaching, playing ही आहे क्रिया. आणि ज्या क्रियापदाला सहाय्य करतात, पहा, मूळ क्रियापदाला जे सहाय्य करतात त्याला आपण हेल्पिंग वर्ब म्हणतो. उदाहरणार्थ is, am, are, was, were आहे का नाही, हे आहे तर हेल्पिंग वर्ब. लक्षात ठेवा काय की समजा आहे, होते, असतील, हे जे हे आहे ते हेल्पिंग वर्ब, हे लक्षात ठेवा मित्रांनो. या ठिकाणी आपण आता व्हर्ब म्हणजे काय तर क्रियापद. क्रियापद म्हणजे क्रिया. समजा उदाहरणार्थ पहा, ही आहे जाण्याची क्रिया, जाणे, पहा, जातो, गेला, go, went, gone, gone, going आणि गोज ही क्रियापदाची चार पाच रूप आहेत. पहा, पण आपण हे कधी वापरायचं मित्रांनो? आपल्याला हे क्रियापदाचे कोणतं रूप घ्यायचं, कोणत्या काळात, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळामध्ये कोणतं घ्यायचं हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. या ठिकाणी मी एक वाक्य लिहिले पहा, सुनीता शाळेत जाते. मग कसं लिहिणार मित्रांनो? आता या ठिकाणी तुम्हाला मी नियम सांगितला आहे मित्रांनो की पहिलं जे आहे ते आपल्याला सुरुवातीला जे कर्ता आहे याला आपण कर्ता म्हणतो, हे कर कर्म आणि क्रियापद. पण मरा आपल्याला इंग्रजी भाषेमध्ये तसं नाही घ्यायचं, कर्ता कर्म क्रियापद घ्यायचं नाही, तर उलट घ्यायचं आहे. सुरुवातीला कर्ता घ्यायचा, नंतर शेवटी यायचं आणि कर्ता कर्म क्रियापद न घेता कर्ता क्रियापद कर्म असं उलट यायचं आहे. लक्षात ठेवा, हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. शंभर टक्के तुमचं एकही वाक्य चुकणार नाही, एवढी मी शंभर तुम्हाला गॅरंटी देतो. शंभर टक्के सांगतो, एकही तुमचं वाक्य चुकत नाही. पण तुम्हाला कसं आहे, practice practice makes man perfect. Practice नाही केली मित्रांनो तर तुम्हाला काहीच येणार नाही, लक्षात ठेवा. एकदा मी सांगून जातो मित्रांनो, असे माझे बरेच व्हिडिओ आहेत, पण तुम्हाला लक्ष देऊन ऐक लक्षपूर्वक ऐकायचं आहे, वही काढायची आहे आणि त्या वहीवरती तुम्हाला या नोंदी घ्यायच्या आहेत. आणि तशा प्रकारचे वाक्य आपल्याला या आता मी समजा वाक्य दिलं तर दुसरं वाक्य तुम्ही तसं तयार करणार.
मी सुनीता शाळेत जाते, रमेश शेतात जातो, गणेश खेळायला जातो, असे कोणतेही वाक्याचं कमीत कमी पाच दहा वाक्य लिहा. पाच ते दहा वाक्य लिहा, ते कमेंट बॉक्समध्ये मला टाका, म्हणजे मी तुम्हाला सांगू बाबा तुमचं इथं कुठं चुकायला ते. सुनीता शाळेत जाते तर कसं येईल आपण सुरुवातीला बघा, इथे लिहा Sunita, S U N I T A Sunita, आणि जात्या काही goes, G O S goes to school. काय घेतलं आपण सुरुवातीला सुनीता घेतलं, तर जातेसाठी गोज घेतलं आणि शाळेसाठी टू स्कूल. पहा लक्षात ठेवा, आपल्याला हे करत असताना मित्रांनो आपण कसं भ्यायचं नाही, घाबरायचं नाही, फक्त सुरुवातीचा शब्द घ्यायचा जो कर्ता आहे आणि नंतर क्रियापद घ्यायचं आणि उलट क्रमाने घ्यायचं. एकही शब्द म्हणजे एकही वाक्य तुमचं शंभर टक्के चुकणार नाही, लक्षात ठेवा. असं जर आपण नियमानुसार जर वाक्य केलं तर चुकत नाही. नंतर काय करतात मुलं, सर आता सुनीता, मग इथं घेतात सुनीता स्कूल गोज, असं होईल का नाही. असं केल्यानंतर आपलं वाक्य शंभर टक्के चुकणार नाही. म्हणून मित्रांनो सांगितलेल्या क्रमानं आपण वाक्य लिहित चला, तुमचं दुसरं वाक्य एकही वाक्य चुकणार नाही. दुसरं असं, आता ती शाळेत गेली, पहा ती शाळेत गेली. आता मी काय सांगतोय, सुनीताऐवजी ती घेतो, ती शाळेत, आणि या ठिकाणी काय लिहिले मी, ती शाळेत गेली. आता गेली म्हणजे काय झाले, कोणत्या काळातलं वाक्य आहे पहा, ता ती ते असेल, जाते जाते जातो जाते जातात असेल, ता ती ते असेल तर आपण ते वर्तमान काळामधलं वाक्य असं समजून घ्यायचं. आता ला ली ले गेला गेली गेले असं असेल तर हे भूतकाळामधलं वाक्य आहे, लक्षात ठेवा. आणि हे करत असताना आपल्याला मित्रांनो या ठिकाणी आपल्याला क्रियापदाचा कोणता फॉर्म घ्यायचा आहे हे लक्षात ठेवा. आता पहा मी तुम्हाला सांगतो, ती साठी आपण शी घ्या, शी बरोबर आहे. गेलीसाठी काय लिहितं, गो येईल वेंट येईल का गॉन येईल, गेली वेंट, शी वेंट. आता पहा शी वेंट काय म्हणलं मला सांग, she went to school, बरोबर आहे, she went to school. आता लक्षात ठेवा, लक्ष द्या, त्याच्यात काय आपण केलं, फक्त ती साठी आपण शी घेतलं, वेंट गेलीसाठी वेंट घेतलं आणि कुठे गेली, टू स्कूल, शाळेला किंवा शाळेत गेलेली आहे. एवढं सोपी पद्धत आहे मित्रांनो, फक्त आपल्याला कसं आहे माहिती का, प्रॅक्टिस करायची आहे. आणि हे वाक्य पहा असं तुम्हाला दुसरं, आता तो शेतात गेला काय येईल हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून पाठवायचं आहे. लक्ष द्या, या ठिकाणी हा नियम लक्षात ठेवला तर आपलं एकही वाक्य चुकत नाही. पुढचं घ्या, तिसरं वाक्य सांग मला, रमेश शेतात जात आहे. पहा, रमेश शेतात जात आहे, Ramesh, Ramesh is my friend, Ramesh शेतात रमेश कुठे जात आहे? रमेश शेतात जात आहे. आता ही जाण्याची क्रिया सुरू आहे मित्रांनो. कुठं जाण्याची क्रिया सुरू असेल तर आपल्याला क्रियापदाचा कोणता फॉर्म म्हणजे कोणता फॉर्म घ्यायचा बघा, लक्षात ठेवा. रमेश शेतात जात आहे. आता इथे सुरुवातीला आपल्याला रमेशचं नाव मराठीमधून तुम्हाला येत नाही, इंग्लिशमधून येत, रमेश लिहा, R A M E S H. Ramesh कुठं आहे साठी काय रे? इज येईल का आर येईल? काय येईल? आर नो, is. म्हणजे रमेश एकटा आहे ना. मी स्वतः असलो तर ॲम घेतलं, आय गेलो, आय असेल तर ॲम घेतलं असतं. लक्षात ठेवा, हे फॉर्म्युला लक्षात ठेवा. आय असेल तर ॲम घ्यायचं, बरोबर आहे. रमेश एखादा ही किंवा रमेश असेल, ही सी रमेश एखादा असेल, नाव असेल तर त्याला इज घ्यायचं, आणि अनेक असतील तो ती ते असेल तर आर घ्यायचं. म्हणजे लक्षात ठेवा, एक वचन अनेक वचनासाठी काय घ्यायचंय. पहा आता इथं काय घेतलं आपण, Ramesh is going to farm. Ramesh is going to farm. लक्षात ठेवा, काय सांगितलं बघ मुलांना इथं. पहा रमेश घेतलं, नंतर आहे साठी इज घेतलं, जात साठी पहा G O I N G going म्हणजे जात, म्हणजे चालण्याची क्रिया, जाण्याची क्रिया सुरू आहे. कुठं? टू फार्म. फार्म म्हणजे शेत. रमेश शेतात जात आहे, ही क्रिया चालू असल्यामुळे या ठिकाणी आपण I N G घेतलेला आहे, क्रियापदाचं हे चौथं रूप घेतलेलं आहे. आता पुढं पुढचं वाक्य सांग मला एक. Ramesh is going to farm, to the farm. To farm येईल किंवा टू the farm येईल. टू the लिहा इथं, to Ramesh is going to the farm, to the लिहा, the farm हा असं आपण लिहायचं आहे. Ramesh is going to the farm. पुढचं वाक्य सांग मला. नेक्स्ट, आम्ही बाजारात जात आहोत. हा, आम्ही बाजारात जात आहोत. आता बाजारात म्हणजे काय, त्याचा शब्द माहित पाहिजे ना, बरोबर आहे. काय येईल त्याला बरोबर मित्रांनो? आम्ही बाजारात जात आहोत. आम्ही साठी येईल we. Very good, आम्ही साठी येईल वी. मग कुठे जाता मुलांनो तुम्ही? We. We म्हणजे आम्ही, बरोबर आहे. मग काय येईल आता? आहे साठी इज घ्यायचं, ॲम घ्यायचं, आर घ्यायचं, सांग मला काय येईल? आर. Very good. जेव्हा एकापेक्षा जास्त व्यक्ती असतील तेव्हा आपण त्या ठिकाणी आर म्हणजे आहोत, we R. आता पुन्हा जात साठी काय, जसं आपण इथे घेतलं जात, जाण्याची क्रिया चालू आहे, म्हणजे क्रिया सुरू असताना I N G लागते. गो म्हणजे जाणे, पण गोईंग म्हणजे जात आहोत. We are going to the market. We are going, we are going G I N to the market.
पहा, किती सोपं आहे वाक्य करणं. सर, तुम्ही म्हणता, विद्यार्थी म्हणता, सर मला ते फॉर्मच करणं हो क्रियापदाची फॉर्म. आणि बाळा काय कर, वही काढ, माझा एक व्हिडिओ आहे, तो मागचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये सर्व फॉर्म दिले आहेत मी. ते घेतल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की आपण कोणता फॉर्म घ्यायचा आहे, कोणती क्रिया असेल तर कोणता घ्यायचा आहे, कोणत्या काळामध्ये कोणता आहे. पहा, वर्तमान काळामध्ये वेगळा, भूतकाळामध्ये वेगळा, भविष्य काळामध्ये वेगळा, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचं वाक्य सांग मला. त्यांना पहा, त्यांना गप्पा मारणे आवडते. पहा, त्यांना गप्पा मारणे आवडते, त्यांना गप्पा मारणे आवडते. असे मित्र असं पहा की काय बी काम नसलं तरी पण ते इकडच्या तिकडच्या गप्पा मारतात. मग कसं लिहायचं मला? How to write this? कसं लिहिणार? पहा, त्यांना म्हणजे काय येईल? दे, तो, ती, ते, है का नाही? म्हणजे इथं काय दे. आता काय आवडते म्हणजे काय? दे, बरोबर आहे. They like to chatting, they like, they like to chatting, C H A double T I N. किती सोपा मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला काहीच नाही, फक्त लक्ष देऊन पाहायचं आहे. आणि या ठिकाणी असं करत असताना हे त्यांना एकापेक्षा जास्त असल्यामुळे आपण दे घेतलं, पण they like to chatting हे वाक्य बरोबर आहे. They like to chatting. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.